नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यातील म्हणजे सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत असून आज काय सुधारणा झाली चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 13,622 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे आज 100 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव 1100 रुपये क्विंटल सोलापूरमध्ये कांदा विकत आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूरमध्ये 2300 रुपये क्विंटल कांदा विकला. तर ही चांगली सुधारणा सोलापूर बाजार समितीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे.